नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर येत्या 3 दिवसांमध्ये राज्यात कुठे आणि किती पाऊस कोसळणार? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर येत्या 3 दिवसात आता राज्यात कुठे आणि किती पाऊस कोसळणार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज चांद्यापासून बांद्यापर्यंतचा सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर येत्या 3 दिवसात आता राज्यात कुठे आणि किती पाऊस कोसळणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी आपण जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर येत्या 3 दिवसांमध्ये राज्यात कुठे आणि किती पाऊस कोसळणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ज्यामुळे आपल्याला आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, खेड्यात, गावात, शेत शिवारात या ठिकाणी येत्या 3 दिवसात पाऊस पडताना दिसणार आहे अथवा नाही याबद्दल अधिक माहिती मिळू शकते.
तर बघा मित्रांनो, आपण जर मान्सूनचा विचार केला तर मान्सून हा आता राज्यातील 90% भूभागात पोहोचला आहे. पण जी एक शक्ती होती मान्सूनची ती शक्ती तो गमावून बसलाय. पण आनंदाची वार्ता मित्रांनो की बंगालच्या उपसागराकडून आता मान्सूनला शक्ती प्राप्त होण्याची शक्यता आहे. यामुळे येत्या 72 तासात, यामुळे येत्या 3 दिवसात आपल्याला कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, खानदेश या पाचही विभागांमध्ये पाऊस पडताना दिसणार आहे. आणि या पाचही विभागांचा विचार केला तर खास करून आपल्याला कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील घाट माथ्याचा जो भूभाग आहे या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस दिसेल. इतर ठिकाणी आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसणार आहे. या परिस्थितीमध्ये आपण पेरणी करावी अथवा करू नये या प्रश्नाचं एवढंच उत्तर आहे की जोपर्यंत 75 सेंटीमीटर पर्यंत जमिनीत ओल व वातावरणामध्ये गारवा आणि येत्या 4-8 दिवसात पाऊस पडण्याची शक्यता असणार नाही तोपर्यंत पेरणी करू नका, कारण आणखीन काय पेरणीची वेळ गेली नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट पुन्हा पुन्हा सांगतो मित्रांनो की विजा कोसळण्याच्या घटनांची संख्या वाढली आहे, त्यामुळे कृपया शेतातील काम करत असताना आपल्याला विजांचा कडकडाट दिसू लागला, ऐकण्यास येऊ लागला तर कृपया झाडाखाली थांबू नका, मोबाईल स्विच ऑफ करा आणि सुरक्षित ठिकाणी आपण आपलं कुटुंब आणि सोबतच मित्रांनो गुराढोरांना घेऊन जा, ज्यामुळे तुमचा आणि लाख मोलाचा असणारा सर्व सजीवांचा जीव या ठिकाणी वाचण्यास मदत होईल. कारण जीव सुखी मित्रांनो तर जग सुखी, एवढंच माझं कळकळीचं सांगणं आहे. तर मित्रांनो, भविष्यामध्ये मान्सून कशा पद्धतीनं सक्रिय राहतो आणि पाऊस कुठे आणि कसा कोसळतो याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.